श्री स्वामी समर्थ. कसे आहेत? आज घेऊन आले paneer tikka. आपण हॉटेलमध्ये आता paneer tikka खाल्ला असेल, पण घरात हा बनवण्याची वेगळी पद्धत जरा. चांगलं पनीर वगैरे सगळं कापून घेतलेलं आहे, कांदा बिंदा सगळं कापलं आहे, टॅमॅटो पण त्यात कापून चिरून घेतला आहे, शिमला मिरची पण चिरून घेतलेली. आणि सगळं चिरून झाल्यानंतर हे सगळं फ्राय मॅग्नेट करण्यासाठी त्यात दही, काळी मिर्च, हे मसाले तुम्ही पाहू शकता, ते सगळ्याचा उपयोग केलेला आहे, वापर केला आहे त्याच्यामध्ये. ते चवीनुसार जेवढी क्वांटिटी असेल त्यानुसार चवीनुसार आपल्याला टाकायचं की त्याला चांगली चव लागते. मॅग्नेट पण चांगलं करण्यासाठी म्हणजे ठेवायचं, अर्धा तास तरी ठेवला पाहिजे त्याला. आणि त्यांना सगळं मिक्स करून ते एका तव्यावरती घ्यायचं. सगळं मॅग्नेट करायला ठेवल्यानंतरला हळद वगैरे सगळं, मीठ वगैरे सगळं चवीनुसार व्यवस्थित टाकून घ्यायचं. त्यानंतरला हे असं ठेवलं मॅग्नेट कर होण्यासाठी. आणि त्यानंतर मग आपलं बटर असतो, अमूल बटर, तो घ्यायचा. मी हा डोशाचा तवा वापरला आहे. त्याच्यामध्ये कसं तुम्ही तुमचा जर्मनचा तवा असेल तरीसुद्धा चालेल, पण मी डोशाचा तवा घेतला आहे का आता ते जळू नये म्हणून जास्त. आणि त्याने कसं जर्मनच्या तव्याला चिपकतं, ते डोशाच्या तव्याला चिपकत नाही. तर हे असं मी घरातल्या घरात, ओव्हन माझ्याकडे नाही आहे, तर मी घरातल्या घरात असं फ्राय करायला ठेवलेलं आहे त्याला. आजूबाजूने अजून थोडंसं बटर सोडलं आहे. जेवढं बटर तुम्ही वापर करणार तेवढं छान टेस्ट होते. आणि हे आपल्या एका स्टिकमध्ये असं लावून घेतलं सगळं. आणि हे आमच्या मुलांना बघूनच आमच्या मुलांच्या तोंडात पाणी सुटलं. आणि त्यांचे इम्प्रेशन बघा. तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा, खूप छान होतं, छान बनतं. ट्राय करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.